शाळा म्हणजे मित्र मैत्रिणी, अभ्यास, खेळणं, बागडणं. मला वाटतं माणसाच्या जीवनात खरे सुखाचे क्षण शालेय जीवनातच येतात. आयुष्यात खरं सुख शालेय जीवनातच असतं. शालेय जीवनातील आठवणी अनमोल ठेवा आहेत. शाळेत असताना वेरूळ अजिंठा सहलीचा अविस्मरणीय अनुभव घेता आला. त्याशिवाय खामगावला जनुना तलावावर पण सहल गेली होती. शाळेत असताना क्रिकेट खेळणे मला खूप आवडायचे. रविवारी मी दिवसभर ग्राउंडवरच असायचो. शाळेने आम्हाला खूप दिलं, शिकवलं. माझ्या आयुष्यातील सर्व चांगल्या आठवणी शाळेशी जुळलेल्या आहेत. माझे भावविश्व शाळेने व्यापलेले आहे. आयुष्यात येणारे कटुगोड अनुभव, खडतर प्रवास याला तोंड देण्याची क्षमता आपल्या शालेय जीवनातील त्या सुखद आठवणीतूनच मिळत असते. खरंच ते दिवस परत येतील का? ते क्षण, ते मित्रमैत्रिणी परत भेटतील का? देव जाणो.
लहानपणीच्या आठवणी व बालमित्र हे सदैव मनात घर करून असतात, कारण तो काळ फक्त खेळणे, स्वच्छंद मनाने कोठेही बाळगणे, त्यामुळे हा काळ आपल्या जीवनातील सर्वोत्तम काळ म्हणून ओळखला जातो. दोस्त मित्रांसोबत घंटोघंटे गप्पा मारणे, खेळणे व यातच आपण फार रममाण झालेलो असतो. जर आपले बालपण खेड्यात असेल तर अधिकच सुवर्णकाळ समजला पाहिजे, कारण रोज शेतात, रानात, नदीवर खेळण्यासाठी जाणे असे स्वच्छ असे छंद. मी व माझे मित्र एकोणीसशे पंच्याऐंशी मी व माझे मित्र एकोणीसशे पंच्याऐंशीची बा Batch, जिल्हा परिषद हायस्कूल माटरगाव, आमचे शिक्षण हे खेड्यातच झाले. यांच्या बऱ्याच आठवणी आजही आम्हाला आठवतात. आम्ही जिल्हा परिषद हायस्कूल खेड्यामध्ये माटरगावला शिकत असताना त्या काळचे खेळ जसे कबड्डी, क्रिकेट, विटीदांडू, पत्त्याचे गेम, माचीसचे गेम, पेरकंडांच्या बैलगाड्या, छकडे बनवणे, मातीच्या मूर्त्या बनवणे, टुरिंग टॉकीजमध्ये फुकटात पिक्चर पाहणे, अशा बऱ्याचशा गोष्टी अजूनही आठवतात. शाळेत निघालेल्या सहली अजूनही आठवतात. असे हे सुंदर बालपण आपल्याला शेवटपर्यंत लक्षात राहते. आम्ही आता चाळीस वर्षानंतर get टुगेदर हा कार्यक्रम ठेवलेला आहे. स्नेहसंमेलनाचा हा कार्यक्रम एकोणीसशे पंच्याऐंशीची Batch. जेव्हा आम्ही येथे भेटलो तेव्हा आम्ही एकमेकांना बरेचसे मित्र ओळखत नव्हतो, कारण प्रदीर्घ काळ जवळपास चाळीस वर्षानंतर आम्ही एकमेकांना भेटलो व आम्ही एकमेकांना ओळखले नाही.
व जेव्हा आम्ही काही त्यांच्या व जेव्हा आम्ही त्यांचे नावं एकमेकांना सांगत गेलो व जुन्या गोष्टी आठवत गेलो, तसतसे मित्र आमचे हे आम्हाला ओळखू लागले व जुन्या आठवणी आम्हाला नकळत सगळ्या आठव कळत आम्हाला सगळ्या आठवायला लागल्या. फक्त खंत एकच होती की आमच्यापैकी बरेचसे मित्र आम्हाला सोडून गेले, याची ही खंत आजही मनात कायम आहे. असे हे बालपण. म्हणून म्हटले आहे, बालपण देगा देवा.
हो.
इथे वापस जायला लागते का?
बाई काय आता आता कोणाच्या गाडीवर कोण म्हणणार आहे आता? पहिले धाक होता, आता म्हणणार आहे. पहिले माय बाप्पा धाक होता. सांग बा. अरे बाबा, मी सांगतो मला तो आठवीच आहे. आता कोणा धाक आहे? आता कोण म्हणणार आहे की कोण्या गाडीवर बसून गेली म्हणून? काय चाललं हो कुठं? आम्हाला बोलवलं. ए शोभा, तिला आवाज देतो.
लेडीज लेडीज आहे फक्त ते.
असं काय?
फोटो कोण काढून राहिला?
मी काढतो, मी काढतो.
पुढे त्यानंतर शेवटी तो बुवाचं घेतलं नाही, बुवाचं घेतलं ना.
लेकच एवढं हं? बुवाचं, एकनाथचं, त्याईचं, त्यांचं, माझ्या घरवाल्याचं, माझ्या नवऱ्याचं, खरं इथले पाहिजे. तर माझी थैली रे
हे जशी आहे.
बरी आहे ना, अडाणचोट आहे पण चांगली आहे की नाही ते काही असो, मी माझ्या मनाला म्हणते ना, पण बोलून चालून फ्री मोकळं, बरोबर आहे की नाही?
आम्ही असं म्हणलं आळा म्हटलंय. हो
जाऊ दे रे बोमाय, पाय दुखून राहिलं.
बोलणं ते हे जाताना चाळीस वर्षांना भेटली तो.
चाल ना आशा, मस्त डीजे सांगायला पाहिजे होता. तुला काय केलं रे? मला सांगा, माझं पाच हजार रुपये आणि लावता डीजे.
तो विशेष आभार, विशेष आभार. चला चला.
देवेंद्र देवेंद्रचा फोन सकाळी तीन फोन लावले जाताना बी मी फोन नाही उचलले का ना, आणि मग अटी आल्यावर फोन आला.
हो ना, तर मग तो म्हणे आता मी शेगावून येतो म्हणे.
हा,
म्हटलं ये तू.
आता हे काही लहान आहेत का उचलून आणशील ते?
मस्त आला माझ्या.
बढिया.
आता सगळ्यात पहिले समजा कौशल्याचं लग्न झालं, कौशल्या बिल्लेवार.
बरोबर हा. ते घेणार तो जायला ना मग गिफ्ट घ्यायला. ए, आलं गिफ्ट.
अरे नाही रे, हे हे आहे ना रे, घरी न्यायला लागते ना.
अरे अरे अरे
ओ भाऊ, हार आला.
डबल करतो ना मी तुझ्या.
तू मला भेटली होती, तुझी माहिती.
तुम्हाला बघून सगळ्यांना असंच वाटतं, तुम्ही सगळेजण इतक्या दिवसानंतर भेटले तर इतके चाळीस वर्षानंतर, म्हणजे नाईन्टीन एटी फाईव्ह ते टू थाउजंड ट्वेंटी फाईव्ह, चाळीस वर्षानंतर तुम्ही भेटले तरी तुमच्यातला बालपण अजूनही तसंच आहे. सगळ्या आत्यांकडे बघून मला असंच वाटतं की सगळ्या त्या लहान लहान शाळेतल्या मुली असतील आणि तुम्ही सगळेजण म्हणजे तुमच्यातलं ते.
स्वागतम हा मानाचा मुजरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा.
माझे मनी.